तर gastroscopy म्हणजे काय? तर gastroscopy म्हणजे एक फ्लेक्झिबल उपकरण आहे की जे तोंडावाटे घालून अन्ननलिका, जठर आणि छोट्या आतड्याचा पहिला व दुसरा भाग, ज्याला डिओडिनम असं म्हणतो आम्ही, ते तपासलं जातं. तर या तपासण्यामध्ये काय काय दिसतं? आपण सुरुवातीला आपण अन्ननलिकेत ते जातं. अन्ननलिकेमध्ये त्याच्यामध्ये असलेले अल्सर, अन्ननलिकेला असलेली सूज किंवा अन्ननलिकेतल्या फुगलेल्या रक्तवाहिन्या, या रक्तवाहिन्या साधारण लिव्हरच्या आजारामुळे किंवा स्वादुपिंडाच्या आजारामुळे सुजलेल्या असतात, ते तपासले जाऊ शकते. तिथून पुढे गेले की आपल्याला जठर लागते. जठरामध्ये मुख्य होणारा आजार म्हणजे अल्सर, जे की खूप लोकांना माहिती आहे की मला पित्तामुळे अल्सर झाले का, असं होते तसं होते, तर ते तपासलं जातं. आणि दुसरं म्हणजे जठराला आलेली सूज आणि त्याच पुढे महाभयंकर आजार म्हणजे जठरातला असलेला कॅन्सर किंवा जठराला आलेले कोंब हेही त्याद्वारे तपासले जाऊ शकतात. तसेच पुढे गेले की छोटं आणि छोट्या आतड्याचा पहिला व दुसरा भाग लागतो, तिथे सुद्धा असलेले स्वादुपिंडामुळे असलेली सूज किंवा स्वादुपिंडामुळे असलेला कॅन्सर त्या भागातला, हेही तिथले जाणून घेऊ शकता येतं आपल्याला. हे जाणून घेण्यासाठी आपल्याला पेशंटला पहिले समजून सांगितलं जातं की काय प्रकारे आपण करणार आहोत. फक्त डायग्नोस्टिक स्कोपी ज्याला म्हणतो की त्याला आम्ही फक्त घसा बधीर करतो त्याचा, की जेणेकरून पेशंटला तो स्कोप गिळणे सोपं जातं आणि पेशंट सहजपणे तो प्रोसिजर टॉलरेट करू शकतो. ही प्रोसिजर हार्डली एक पाच ते दहा मिनिटाची आहे, पण त्यासाठी पेशंटचं कोऑपरेशन सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि ही डे केअर प्रोसिजर असल्यामुळे, डायग्नॉस्टिक प्रोसिजर डे केअर असल्यामुळे आपण पेशंटला लगेच एक तीन ते चार तासात घरी परत सोडू शकतो. यामध्ये सुद्धा थेरप्युटिक प्रोसिजर की जेणेकरून आपण छोटा कोंब जो मी मगाशी म्हणला की तो कोंब तिथल्या तिथे भूल देऊन काढता येतो आणि तपासायला पाठवू शकतो. तसेच दुसरे म्हणजे अन्ननलिकेला असलेले रक्तवाहिन्या ज्या फुगलेल्या असतात त्यातून रक्त वाहू शकतं किंवा रक्ताच्या उलट्या होऊ शकतात, यासाठी सुद्धा आपण त्वरित ते रक्तवाहिनी बंद करण्याची सोय ह्या endoscopy द्वारे केली जाते आणि ती सुद्धा डे केअर प्रोसिजर असते आणि पेशंटला इमिजिएट त्याचा फायदा होऊ शकतो. याच पुढचे उपकरण म्हणजे ई आर सी पी की जी थेरप्युटिक केले जाते आणि यासाठी आपण पुढच्या एपिसोडमध्ये जाणून घेऊ. त्यासाठी तुम्ही B M J on air या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.